काय कारवाई केली?
माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर व माननीय SDPO Shri Anant Kulkarni sir यांनी LCB पथकाला अवैध अग्निशस्त्रावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने काल गोपनीय बातमीदाराच्या माहितीच्या आधारे एक इसम नामे विकास गणेश मस्के, वय 23 वर्ष, राहणार गंगाधरवाडी रेवगाव रोड, जालना याला ताब्यात घेतले व त्याच्याकडून एक गावठी बनावटीचं पिस्टल, ज्याची किंमत 40,000 रुपये आहे, असं पिस्टल जप्त करण्यात आलेलं आहे. सदरील कारवाई स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस स्टेशन आष्टी यांनी संयुक्त कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्या दरम्यान एक पिस्टल जप्त करण्यात आलेला आहे. त्या संदर्भाने पोलीस स्टेशन तालुका जालना येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे अवैध अग्निशस्त्र.